माझे नाव रमेश सुकामाडी, राहणार धुळं. मला कमरेला गॅप होता. मी नाशिक या शहरात आलो. सुरुवातीला एक्सरे काढला आणि काढल्यानंतर मला 4 आणि 5 मणक्यांमध्ये एक प्रकारे 6 mmचा गॅप होता. परंतु मला डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं होतं. परंतु ऑपरेशन ऐवजी मला एक माझा मित्र भेटला आणि त्या मित्राने सांगितलं, तू ऑपरेशन करू नको, डॉक्टर निलेश रोडाकडे जा आणि त्यांना हे सगळं दाखवा आणि दाखवल्यानंतर त्यांच्याकडून ट्रीटमेंट घ्या. आणि ती ट्रीटमेंट घेतल्यानंतर मला आज 2 महिने झाले आणि 2 महिन्यामध्ये सुरुवातीला जर पाहिलं तर मला चालता येत नव्हतं, परंतु 2 महिन्यानंतर मला माझ्या पाय आणि कंबरमध्ये खूपच फरक पडलेला आहे. आज जर पाहिलं तर माझी हालचाल जी आहे ती आज सुद्धा चांगल्या प्रकारे आहे.